मित्रांनो, दोन समान लांबीच्या रेल्वेगाड्या एकाच दिशेने प्रवास करताना एक गाडी दुसऱ्या गाडीस 50 सेकंदात ओलांडते. पहिल्या गाडीचा वेग हा 60 किलोमीटर तर दुसऱ्या गाडीचा वेग हा 48 किलोमीटर प्रति तास आहे. तर गाड्यांची प्रत्येकी लांबी किती? मित्रांनो, अशा पद्धतीचं उदाहरण सोडवण्यासाठी आपल्याला वेगातील अंतर अगोदर काढून घ्यावा लागतो. पहिल्या गाडीचा वेग हा 60 किलोमीटर आहे तर दुसऱ्या गाडीचा वेग हा 48 किलोमीटर आहे. वेगातील फरक हा 12 किलोमीटर प्रति तास येतो. आता मित्रांनो, आपल्याला अंतर या ठिकाणी काढायचे आहे. अंतर दोन्ही रेल्वेगाड्या या समान लांबीच्या आहेत म्हणून रेल्वेची लांबी ही एक्स मानू, दोन रेल्वेच्या लांब्या 2x. आता 12 किलोमीटर गुणिले 5 भागिले 18, 5 भागिले 18 आपण किलोमीटर प्रति तास वेगाचं मीटरमध्ये रूपांतर करण्यासाठी घेतलेले आहे. आता 2x अंतर भागिले वेळ, वेळ हा 50 सेकंदाचा लागत असल्याने या ठिकाणी आपण 50 घेतलेले आहे. आता 12 गुणिले 5 गुणिले 50, हे 50 इकडे भागिले आहे तर ते इकडे गुणिले झाले. त्यानंतर छेदामध्ये 18 जशाच्या तसा गुणिले या ठिकाणी 2xला 2 हा गुणिले आहे तर तो इकडे भागिले होईल बरोबर x. आता भागाकार करून घ्यायचा आहे. 6 1 6 साइन 2 12 साइन त्रिक 18, बे एक बे बे एक बे, 5 गुणिले 50 छेदामध्ये 3 बरोबर 8 एक्स. आता पाचा पाचा 25, 0 जसेला तसा छेदस्थानी 3 बरोबर एक्स. आता यांचा भागाकार करून घ्या. 3 1 3, 3 8 24, उरला 1, 3 त्रिक 9, दशम 1 उरला, 3 ने 0 1ला भाग जात नाही म्हणून दशमचिन्ह घेतला. 3 1 वरती 0 ठेवला 10 झाले, 3 त्रिक 9, 9 गेल्यानंतर 1 उरला, आणखीन 0 ठेवला 10 झाले, 3 त्रिक 9, एक्स बरोबर 9. म्हणजेच रेल्वेची लांबी ही 83.88 मीटर आली. 83.33 मीटर आली.